नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आमच्या या हम्पीच्या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं तर तुम्ही आमच्या पहिल्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून आभार मानतो. आजच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही पट्टदकल या वर्ल्ड हेरिटेज साईटला आम्ही भेट देणार आहोत. तुम्ही जर आमचा पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो जरूर पहा आणि कसा वाटला तो कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हम्पी, पट्टदकल, बदामी आणि ऐहोळ हा ट्रिप प्लॅन करायचा असेल तर त्याच्यासाठी उत्तम सीझन म्हणजे हिवाळा आहे किंवा तुम्ही सप्टेंबर पासून ते जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत सुद्धा हे ठिकाण एक्सप्लोअर करू शकता. उन्हाळ्यात तर फार उकडतं, त्याच्यामुळे तुम्ही उन्हाळा या ठिकाणांसाठी प्रिफर करू नका. ह्या संपूर्ण ट्रिपचं नियोजन, प्रवासाला उपलब्ध असणारी साधनं, जेवणाची उत्तम ठिकाणं, राहण्यासाठी उपलब्ध असणारी सुंदर ठिकाणं मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सिरीजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आमची ही व्हिडिओ सिरीज तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आज आपण एक्सप्लोअर करूया पट्टदकल.
मित्रांनो, पट्टदकल भारतातील कर्नाटक राज्यात असून मलप्रभा नदीच्या काठावर वसलेलं प्राचीन शहर आहे. पट्टदकल या स्थळाला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून मान्यता दिलेली आहे. या ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे येथे द्रविड आणि नागर या दोन्ही स्थापत्य शैलीत इथं मंदिरं बांधलेली आहेत. या दोन्ही स्थापत्य शैलींचा संगम येथे घडून आणला आहे. जवळपास दहा मंदिराचा अप्रतिम आणि अवर्णनीय असा मंदिर समूह इथं बांधलेला आहे. या मंदिर समूहात जवळपास नऊ मंदिरे ही हिंदू मंदिरे आहेत तर एक मंदिर हे जैन मंदिर आहे. त्यात विरूपाक्ष मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर, संगमेश्वर मंदिर, गलंगनाथ मंदिर, जंबुलिंग मंदिर, पापनाथ मंदिर इत्यादी मंदिरे आहेत. बदामीच्या चालुक्यांच्या राजवटीत या मंदिर समूहाची स्थापना झाली असून इसवी सनाच्या सातव्या ते नवव्या शतकापर्यंत हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. इथलचं सौंदर्य, इथलची स्वच्छता पाहून आपल्याला खरंच खूप भारी वाटतं.
खरं तर महाराष्ट्राच्या टुरिझम डिपार्टमेंटने हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. महाराष्ट्रात जेवढे काही पर्यटन क्षेत्र आहेत त्याची दुरावस्था झालेली, हे कारण त्याचं त्याला कारणीभूत कोण आहे तर महाराष्ट्राचं जे पुरातत्व विभाग असेल आणि महाराष्ट्र शासन असेल हे त्याला जबाबदार आहेत. पण तुम्ही कर्नाटकचा कुठलंही साईट पहा, कर्नाटकातली कुठलीही मॉन्युमेंट पहा किंवा कर्नाटकातला कुठलाही ऐतिहासिक वारसा लाभलेलं एखादं स्थळ पहा, त्या प्रत्येक स्थळावरची स्वच्छता असेल, त्या प्रत्येक स्थळावरचं निगराणी केलेली त्यांची कामं असतील किंवा त्या प्रत्येक स्थळावरचे वर्कर्स असतील ते खूप मेहनतीनं काम करत असतात. आपल्या इथं आपण साधा कंधारचा किल्ला किंवा आपल्या इथलच्या आसपासचे कोणतेही मंदिरं बघू तिथं जवळपास डोक्या एवढं गवत वाढलेलं असतं, पण इथलचे जे वर्कर्स आहेत किंवा इथलचं जे शासन आहे हे छोट्या छोट्या गोष्टींना खूप छान पद्धतीने लक्ष देतं. कोणत्याही व्यक्तीला इथं येऊन वीस रुपये किंवा पंचवीस रुपये खर्च केले तिकिटावर तर त्याचा मला दुःख वाटत नाही, कारण एवढं जर सुंदर दृश्य जर मला मिळत असेल तर ते सुंदर दृश्य मिळा मिळा मिळण्यासाठी मी जे खर्च केलेले वीस रुपये त्याची त्याला नगण्य किंमत येत असते.
खरं पाहिलं तर महाराष्ट्रातील पर्यटन स्थळाची दुरावस्था होण्यासाठी शासनासोबतच आपली जनतासुद्धा त्याला कारणीभूत आहे, कारण आपण कुठल्याही पर्यटन स्थळावर गेल्यावर तिथं अनेक जण खूप घाण करत असतात. तर आपण जर स्वच्छता राखली तर नक्कीच आपली पर्यटन स्थळंसुद्धा अशीच स्वच्छ होतील. अनेक संघटना, अनेक स्वयंसेवी संघटना असतील किंवा शासन असतील, त्यांच्या त्यांच्या स्तरावर प्रयत्न करत आहे की आपले पर्यटन स्थळ स्वच्छ व्हावेत, पण त्यासाठी अजून मेहनत घेणं खूप गरजेचं आहे. हे गलंगनाथ मंदिर असून या मंदिराच्या गाभाऱ्यात एका शिवाच्या लिंगाची स्थापना केलेली आहे. खरं तर पट्टदकल, हम्पी, ऐहोळ इथलचे जर मंदिर समूह पाहिले तर या मंदिर समूहात दोन प्रकारचे मंदिर समूह आहेत. एक म्हणजे लिव्हिंग टेम्पल आणि दुसरं म्हणजे अबँडन टेम्पल. लिव्हिंग टेम्पल म्हणजे ज्या मंदिरात आजही पूजा अर्चा केली जाते त्या मंदिराला लिव्हिंग टेम्पल म्हणतात आणि दुसरं म्हणजे अबँडन टेम्पल, ज्या मंदिरात कुठल्याही प्रकारची पूजा अर्चा केली जात नाही आणि कुठल्याही प्रकारची तिथे साधना केली जात नाही, अशा मंदिराला अबँडन टेम्पल म्हणतात. आणि अशा मंदिरामध्ये तुम्ही चप्पल बूट घेऊन सुद्धा जाऊ शकता, तुम्हाला तिथं परवानगी आहे चप्पल बूट घेऊन जाण्याची. हे संगमेश्वर मंदिर असून या मंदिराच्या समोरचा नंदी आपल्याला भग्नावस्थेत दिसून येतो. या मंदिर समूहात सर्वात उत्कृष्ट असलेलं विरूपाक्ष व मल्लिकार्जुन मंदिर हे जेव्हा विक्रमादित्य दुसरा यांनी कांचीपुरमच्या पल्लवांचा पराभव केला होता तेव्हा या विजयाच्या स्मरणार्थ या राजाच्या राणींनी या मंदिराची स्थापना केलेली असून येथे एका विजयस्तंभाची सुद्धा निर्मिती केलेली आहे. विरूपाक्ष मंदिर हे चालुक्य राजा विक्रमादित्य दुसरा यांच्या पहिल्या पत्नी महाराणी लोकमहादेवी यांनी बांधलं असून मल्लिकार्जुन मंदिर हे त्यांच्या दुसऱ्या पत्नी म्हणजे लोकमहादेवी यांची बहीण त्रिलोक महादेवी यांनी बांधलेलं आहे. पट्टदकल येथील एकमेव लिव्हिंग टेम्पल असलेलं मंदिर म्हणजे हेच ते विरूपाक्ष मंदिर. इथलच्या शिवलिंगाची आजही पूजा अर्चा केली जाते. विरूपाक्ष मंदिराच्या गाभाऱ्यात अनेक भिंतींवर, अनेक खांबांवर खूप सुंदर इथं शिल्प कोरलेले आहेत. त्याच्यामध्ये मग शिवपुराणातील समुद्रमंथनाचा प्रसंग असेल, महाभारतातील काही प्रसंग असतील, रामायणातील अनेक प्रसंग या मंदिराच्या गाभाऱ्यातील खांबांवर खूप सुबकतेने कोरलेले आहेत. आणि त्यांचं हे कोरीव काम बघून आपल्याला त्या कारागिरांचं खरंच कौतुक करावंसं वाटतं.
आता आपण विरूपाक्ष मंदिरात आहोत. तर चालुक्यांचे जे राजा होते त्यांच्या पत्नीनं हे मंदिर बांधलेलं होतं. तर तुम्ही या मंदिराच्या छतावर पाहू शकता, इतक्या सुंदर शिल्प इथं कोरलेलं आहे.
जेव्हा आपण विरूपाक्ष मंदिराला प्रदक्षिणा घालतो तेव्हा या मंदिराच्या भिंतींवर खूप सुंदर शिल्प कोरलेली आहेत. या मंदिराला जवळपास बावीस गवाक्ष आहेत. गवाक्ष म्हणजे काय तर खिडक्या. तर ही प्रत्येक गवाक्ष खूप सुंदर रीतीने कोरलेली आहे. तुम्ही समोर जे बघत आहात ते गवाक्ष जसं काही दोरखंड एकमेकांमध्ये गुंफून ही खिडकी किंवा गवाक्ष बनवलेला आहे, परंतु हे खराखुरा दोरखंड नसून हे गवाक्ष दगडापासून कोरून बनवलेले आहेत आणि ते खऱ्याखुऱ्या दोरखंडासारखं वाटतात. या भिंतींवर वामनाचा अवतार असेल, म्हणजे विष्णूचे अनेक अवतार या मंदिराच्या भिंतींवर कोरलेले आहेत. तसेच शिवाचे वेगवेगळे अवतार इथं या मंदिरावर कोरलेले आहेत. म्हणजे खूप सुबकतेनं या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. समोरच्या हिरव्या मॅटमध्ये जी वास्तू झाकून ठेवली आहे ते दुसरं तिसरं काही नसून इथलचा विजयस्तंभ आहे. आणि हा विजयस्तंभ जेव्हा विक्रमादित्य दुसराने कांचीपुरमच्या पल्लवांचा पराभव केला होता तेव्हा हा विजयस्तंभ बांधलेला होता आणि याच्यावर शिलालेख सुद्धा कोरलेला आहे.
मल्लिकार्जुन मंदिर हे विक्रमादित्य दुसरा याच्या दुसऱ्या पत्नी त्रिलोक महादेवी यांनी बांधलेलं आहे आणि हे मंदिर सुद्धा विरूपाक्ष मंदिरासारखंच खूप सुंदरतेने बांधलं आहे. पट्टदकलची साईट ही सायंकाळी सहा वाजता बंद होत असल्या कारणानं इथलच्या गार्डने आम्हाला शिट्ट्या वाजू वाजू बाहेर काढलं, त्यामुळे इथलचा पूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊ शकलो नाही. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आमचा पुढचा ऐहोळेचा व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.